नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात मिळालेल्या घवघवीत यशामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास दुणावलाय. महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक म्हणजेच 21 जागा शिवबाठाने लढवल्या होत्या, मात्र त्यांना केवळ 9 जागा जिंकता आल्या. तर दुसऱ्या बाजूला 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अवघी एक जागा असलेल्या काँग्रेसने यंदा 17 पैकी 13 जागा जिंकल्यामुळे काँग्रेस आता जास्त दावा करण्याच्या तयारीत आहे. नुकतंच काँग्रेसने एक अंतर्गत सर्वेक्षण केलं, त्यानुसार महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हाच सर्वात मोठा भाऊ ठरण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान आता महाराष्ट्रात आमचीच, महाराष्ट्र हा आमचाच अशी भीमगर्जना काँग्रेसने केली आहे आणि काँग्रेसच्या या भूमिकेमुळे शिवबाठाला मात्र धडकी भरली आहे. आता काँग्रेसच्या या दाव्यामुळे मविआच्या सत्तेची खाट कुरकुरणार का, पाहुयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि जागा वाटपावरनं रस्सीखेच महाविकास आघाडीमध्येही सुरू आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये असलेल्या कुरबुरी या आजच्या नाही, स्थापनेपासूनच महाविकास आघाडीमध्ये संघर्ष आहे. मात्र सत्ता होती तोवर परिस्थिती बरी होती असं म्हणावं लागेल. आता नक्की काय घडतंय, कशा पद्धतीने रस्सीखेच सुरू आहे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात पाहूयात. जागा वाटप आणि मुख्यमंत्री पद हे महाविकास आघाडीसाठी कळीचे मुद्दे. काँग्रेसला स्वतःचाच मुख्यमंत्री हवाय. शिवबाठा आणि राशपला सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत. दरम्यान आता उद्धव यांच्याकडून आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा अशी मागणी जाहीररित्या करण्यात आलेली आहे, पाहूयात.
जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला.
आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका.
तर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पद हा मुद्दा वादाचा जरी असला तरीही हाच मुद्दा ज्वालामुखीचा उद्रेक करणाराही ठरणार आहे. कोण आहेत मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीतले दावेदार, पाहूयात. तर काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री पदासाठी दावेदार आहेत. शिवबाठाकडनं उद्धव ठाकरे आणि राशपाकडनं सुप्रिया सुळे. मुख्यमंत्री पद हा जरी वादाचा मुद्दा तितकासा वाटत नसला महाविकास आघाडीमध्ये तरी सुद्धा हाच मुद्दा ज्वालामुखीचा उद्रेक करवणार. मुख्यमंत्री पदावरनं मोठा वाद महाविकास आघाडीमध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तीनही पक्षांकडनं दावेदार समोर येत आहेत. काँग्रेसकडनं पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची चर्चा आहे, शिवबाठाकडनं उद्धव ठाकरे आणि राशपाकडनं सुप्रिया सुळे. दरम्यान मुख्यमंत्री पदासंदर्भातल्या शरद पवारांच्या ताज्या वक्तव्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. त्यामुळे आता सुप्रिया सुळे यांच्या मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगेल का असा सवाल उपस्थित झालाय. पाहुयात शरद पवार नक्की काय म्हणालेत. शरद पवार महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री झालेत. शरद पवारांच्या व्यतिरिक्त कुटुंबात कुणीही मुख्यमंत्री झालेलं नाहीये. संधी असतानाही 1999 मध्ये राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पद सोडून दिलं. मुख्यमंत्री पदाची वाट पाहत अजित पवार कंटाळले. कंटाळलेल्या अजित पवारांनी वेगळी वाट चोखाळली. अवघ्या महाराष्ट्राला असं वाटलं की शरद पवार मुलीला मुख्यमंत्री बनवू इच्छित आहेत. महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळावी असेही पवार म्हणाले. सध्या काँग्रेस मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहे. राशपा मविआत सर्वात छोटा पक्ष राहील अशी चिन्ह आहेत.
आणि मुख्यमंत्री पद सध्या दूर असल्याने पवारांनी दावा सोडलाय का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झाला. तर शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदासंदर्भात नक्की काय वक्तव्य केलेलं आहे आणि यावरनं राम कुलकर्णी, भाजपाचे राम कुलकर्णी यांची काय प्रतिक्रिया आली आहे पाहूयात.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत, त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असे माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही.
मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ नाही, पण पवार साहेबांनी एक चांगला डाव टाकलाय. उद्या निवडणुका झाल्यानंतर सत्तेसाठी जेव्हा हे बसतील तेव्हा मात्र पवार साहेब पुन्हा आपला दावा निश्चित खेळतील, वेगळा डाव खेळतील. कारण पवार साहेबाच्या पोटामध्ये एक असतं आणि ओटामध्ये एक असतं. आज जरी त्यांनी आपली माघार घेतली असली तरी भविष्य पाहता यामागे फार मोठी रणनीती असावी हे नक्कीच.
तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. तर निवडणुकीत कोणताही दगाफटका होऊ नये आणि प्रचाराला अधिक वेळ मिळावा म्हणून महायुती आणि महाविकास आघाडी मित्रपक्षांसोबत चर्चा करताना दिसते. लोकसभेत चांगलं यश मिळाल्यामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलेला आहे. महाविकास आघाडीतील दोन पक्षांचं जागा वाटपाचं सूत्रही ठरल्याची माहिती समोर येते. राशप आणि शिवबाठा या दोन पक्षांनी जागा वाटपाचं सूत्र ठरवलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता काँग्रेस काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. या संदर्भातला महत्त्वाचा तपशील आपण पाहूयात. शिवबाठा आणि राशपात जागा वाटपाचं सूत्र निश्चित झाल्याची माहिती. काँग्रेस या दोन्ही पक्षांचं सूत्र मान्य करणार का हा प्रश्न. मविआतील तिन्ही पक्ष प्रत्येकी 95 ते 100 जागा लढण्याची शक्यता. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिला जाणार नाही असंही म्हणण्यात येत आहे. तर निकालानंतरच मुख्यमंत्रीपद जाहीर होण्याची शक्यता आहे.
तर महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुकांवरनं कुरबुरी वाढलेल्या आहेत. मात्र या कुरबुरी महाविकास आघाडीच्या जन्मापासूनच आहे. 2019 विधानसभा निवडणूक निकाल लागल्यानंतर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि भाजपा आणि शिवसेना यांनी एकत्र विधानसभा जरी लढली असली तरी निकालानंतर मुख्यमंत्री पदावरून शिवसेनेने आक्रमक पवित्रा घेत युती तोडली. काय घडलं होतं 2019 मध्ये आणि कसा महाविकास आघाडीचा जन्म झाला पाहूयात. अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदासाठी शिवसेना आग्रही होती. मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपात वाद झाले. वादानंतर शिवसेनेनं भाजपासोबत असलेली 25 वर्षांची युती तोडली. केंद्रीय मंत्री असलेले शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. शिवसेनेसोबतची युती तुटल्यानंतर अनेक नाट्यमय घडामोडी महाराष्ट्रातल्या राजकारणात घडल्या. राष्ट्रवादीचे अजित पवार यांनी तेव्हा बंड केलं. 23 नोव्हेंबर 2019ला पहाटेचा शपथविधी झाला. फडणवीसांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मात्र बहुमत सिद्ध न करू शकल्याने अवघ्या 3 दिवसातच सरकार कोसळलं. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे तीनही पक्ष त्यानंतर एकत्र आले. तिन्ही पक्षांची विचारसरणी ही अत्यंत वेगळी आहे. त्यामुळे जर सरकार स्थापन करायचं आहे तर सरकार स्थापनेसाठी एक सामायिक कार्यक्रम ठरवण्यात आला आणि महाविकास आघाडी सरकारची स्थापना झाली. उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री पदासाठी निवड करण्यात आली. मात्र महाविकास आघाडीमध्ये कुरबुरी सुरूच होत्या. शिवसेनेमध्ये अनेक जण वाद करत होते आणि अखेर शिंदेंनी केलेल्या बंडामुळे महाविकास आघाडीचं सरकार जून 2022 मध्ये कोसळलं. बहुमताची चाचणी होण्याआधीच उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्याचा निर्णय घेतला आणि ते पायउतार झाले. तर जून 2022 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर लागल्या लोकसभा निवडणुका. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अनपेक्षितपणे घवघवीत यश मिळालं. आणि नक्की काय घडलं या लोकसभा निवडणुकांमध्ये पाहूयात. तर काँग्रेसने लोकसभेला महाराष्ट्रात 48 पैकी 17 जागा लढवल्या होत्या. काँग्रेसला 17 पैकी 13 जागांवर यश मिळालं.
शिवबाठाने महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक म्हणजेच 21 जागा लढवलेल्या, तर शिवबाठाला 21 पैकी अवघ्या 9 जागा जिंकता आल्या. मविआत सर्वात कमी म्हणजे 10 जागा राशपने लढवल्या, तर राशपचा 10 पैकी 8 जागांवर विजय झाला. महाविकास आघाडीने राज्यात 48 पैकी 30 जागा जिंकल्या लोकसभेत आणि सांगलीतील अपक्ष खासदार विशाल पाटीलही मविआच्या सोबत आले. तर लोकसभेत मिळालेल्या या यशानंतर आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून अंतर्गत सर्वेक्षण करण्यात आलं. काँग्रेस पक्षानं केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणानुसार लोकसभेप्रमाणे विधानसभेतही काँग्रेसच मोठा पक्ष राहणार असल्याचं दिसतंय. पाहुयात या काँग्रेसच्या सर्वेक्षणात नक्की काय आहे. तर काँग्रेसच्या सर्वेक्षणानुसार काँग्रेसला 85 जागा मिळू शकतात विधानसभेमध्ये. राशपा 55 ते 60 जागांवर विजयी होईल आणि शिवबाठा अवघ्या 32 ते 35 जागांवर विजयी होईल. तर या सर्वेक्षणानंतर आणि एकूणच लोकसभेत लागलेल्या निकालानंतर, लोकसभेत मिळालेल्या यशानंतर काँग्रेसचा आत्मविश्वास दुणावलेला आहे आणि महाराष्ट्र हा आमचाच असल्याची घोषणा काँग्रेसकडनं करण्यात आलेली आणि काँग्रेसच्या या घोषणेमुळे उद्धव यांना मात्र धडकी भरलेली आहे. दरम्यान काँग्रेसचे नेता नक्की काय म्हणतायत ऐकूयात.
कांग्रेस मजबूत है, सब जानते हैं। कांग्रेस खास तौर से महाराष्ट्र में, महाराष्ट्र कांग्रेस की भूमि है, इसलिए हम ज्यादा सीट में लड़ने के लिए आपका जो मत है हम उसको स्वीकार करते हैं, लेकिन जब तक चर्चा नहीं हुआ हम उसके बारे में कैसे बोल सकते हैं।
तर आता उद्धव दिल्लीमध्ये गेले आणि मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी दावेदारी केली. काँग्रेस मात्र मानली नाही. उलट शरद पवारांनी त्यांची खिल्ली उडवली होती. काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले होते आणि दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी काँग्रेसच्या सर्व नेत्यांशी भेटीगाठी घेतल्या.
काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांना ते भेटले, यासोबतच राहुल गांधींना सुद्धा ते भेटले. सांगलीच्या जागेवरनं काँग्रेस आणि शिवबाठामध्ये मोठा वाद निर्माण झाला होता. हा वाद मिटवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि अर्थातच त्यांनी काँग्रेसच्या अहंकाराला कुरवाळण्याचा प्रयत्न केला. मात्र इतकं करूनही काँग्रेसने मात्र उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदासाठी होकार दर्शवलेला नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरे जरी दिल्लीला गेले, दिल्लीतल्या मोठ्या नेत्यांशी त्यांनी भेटीगाठी घेतलेल्या असल्या तरीही दिल्लीमधून म्हणजेच काँग्रेसकडनं अजूनही मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या नावाला होकार आलेला नाहीये. तर जागा वाटप आणि मुख्यमंत्री पद हे दोनही मुद्दे महाविकास आघाडीमध्ये कळीचे ठरत आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला 130 जागांवर निवडणूक लढायची, तर मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीला 75 जागा हव्यात आणि शिवसेनेकडूनही जास्तीत जास्त जागा लढवण्याची इच्छा होते. किंबहुना त्यांनी मुंबईतच जवळपास 20 ते 25 जागांची मागणी केलेली आहे. त्यामुळे आता हे सर्व जागा वाटप कसं होणार यावर प्रश्नचिन्ह आहे. दरम्यान याच संदर्भात नेते काय म्हणतात ऐकूयात.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे, ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत, त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असे माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही.
विषय संपला त्या दिवशी आमच्या एमव्हीएच्या मीटिंगमध्ये हा विषय संपलेला आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा आता राज्यात जे काही सरकारचं जे संवेदना ज्या संपलेल्या आहेत आणि सरकारमुळे प्रशासनाच्या संवेदना संपलेल्या आहेत, हे प्रश्न आमच्यासाठी महत्वाचे आहेत.
तर आता काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरणार अशा चर्चा जरी असल्या तरीही काँग्रेसमध्ये काही नेते हे असंतुष्टच आहेत. याचा प्रत्यय अगदी काही दिवसांपूर्वीच आला. महाराष्ट्र काँग्रेसचा आमदार महायुतीमध्ये महायुतीच्या जनसन्मान यात्रेत अगदी खुलेआम वावरला. आमदार झिशान सिद्दीकी जो काँग्रेस आमदार आहेत, जे ते काँग्रेस आमदार राष्ट्रवादीच्या या जनसन्मान यात्रेमध्ये अगदी खुलेआम वावरलेले बघायला मिळाले. आणि याच यात्रेमध्ये त्यांनी फक्त ते वावरले नाही तर व्यासपीठावर जाऊन त्यांनी काँग्रेसने कशा पद्धतीने त्यांच्यावर अन्याय केलेला आहे हे जाहीर सभेतून मांडलंय. पाहूया झिशान सिद्दीकी यांनी त्या दिवशी काय म्हटलं होतं.
यहाँ पे बहुत अन्याय हुआ है, मगर हर एक बार हमने कांटे की टक्कर दी है. जब आप मेरे पास आते हो कोई काम के लिए तो मैं भी ऊपर जाता हूं काम कर लेने के लिए. अगर आपको जब जरूरत हो और मैं नहीं हूं तो नहीं चलेगा ना. तो जब मुझे काम हो और मैं नेतागण के पास जो जाऊं और मुझे कहा जाए कि नहीं, ये मुख्यमंत्री जी की सीट है, हम कुछ नहीं कर सकते, तो कहीं ना कहीं बदलाव की जरूरत है. और वो बदलाव आपसे शुरू होगा और आप सबके बीच से शुरू होगा.
तर झिशान सिद्दीकी जनसन्मान यात्रेत सामील झाले, महायुतीच्या जनसन्मान यात्रेत सामील झाले आणि अजित पवारांनी त्यांना स्वीकारलं सुद्धा. अजित पवार तेव्हा आमचा झिशान असं वक्तव्य त्यांनी जाहीरपणे व्यासपीठावर केलं. पाहूयात.
आपका काम हमारा काम है और आपको न्याय दिलाना हमारा काम है. सिर्फ मोहब्बत की दुकान खोलने से कुछ नहीं होता, हमारे दिलों में भी मोहब्बत की बहुत जरूरत है.
आज मुंबईमध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचा जिशान असेल, आमचा संतोष असेल, आमचे बाकीचे सगळे सहकारी त्या ठिकाणी असतील, सगळ्यांनी मिळून, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु सगळ्यांनी मिळून आजचा ही यात्रा, हा जो काही कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित केला.
तर महाविकास आघाडीमध्ये कितीही अडचणी असल्या तरी आता सध्याचं चित्र जरी पाहिलं तरी महाविकास आघाडीचे सर्व नेते एकच सांगतायत की विधानसभेसाठी ते सर्वजण एकत्र सामोरे जाणार आहेत. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जरी ठरला नसला तरीही आम्ही सगळेजण विधानसभेला एकत्र असल्याचं ते म्हणतायत. दरम्यान याच विधानसभेसाठी या अनुषंगाने महाविकास आघाडीची रणनीती नक्की काय असू शकते यावर एक नजर टाकूयात. जागा वाटप आणि उमेदवार लवकरात लवकर जाहीर करणे, आघाडीच्या अंतर्गत असलेले मतभेद बाजूला ठेवणे, घटक पक्षांच्या विरोधात बोलणं टाळणे, हक्काच्या जागांवर चाचपणी करून उमेदवार निश्चित करणे, जिंकण्याची कुवत असलेलाच उमेदवार देणे, उमेदवाराला सर्व मित्र पक्षांनी मदत करणे.
तर शिवसेनेच्या दृष्टीने मुंबई ही नेहमीच महत्त्वाची राहिलेली आहे. यापूर्वी मुंबईमध्ये जास्त आमदार निवडून आणल्यास उद्धव हे शहरामध्ये स्वतःची हवा तयार करता येतील आणि जेणेकरून देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असणाऱ्या मुंबईचा कारभार पुन्हा ते हातात घेऊ शकतील. त्यामुळेच मुंबईवर त्यांचं लक्ष आहे आणि त्याचमुळे मुंबईतल्या जास्तीत जास्त जागा शिवबाठाला मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहे. शिवबाठा आणि काँग्रेसमध्ये मुंबईतील काही जागांवरनं रस्सीखेचही सुरू असून दोन्ही पक्षांकडून मुंबईमध्ये अधिकाधिक जागा आपल्याच पक्षाने लढवाव्यात असा आग्रह होतोय. शिवबाठा मुंबईमध्ये साधारण 20 ते 25 जागा लढण्यावर ठाम असताना काँग्रेसनेही 18 जागांचा प्रस्ताव समोर ठेवलाय आणि याच 18 जागांमध्ये काही जागा अशा आहेत ज्या शिवबाठाने लढवण्याची तयारी केली आहे. यासोबतच राशपने सुद्धा 7 जागांचा प्रस्ताव ठेवलेला आहे. त्यामुळे राज्यासह मुंबईच्या जागा वाटपावरनं सुद्धा महाविकास आघाडीमध्ये फटाके फुटणार हे निश्चित. दरम्यान आता शिवबाठाला मुंबईमध्ये हव्या असलेल्या जागेंवर सध्या कुणाचे किती आमदार आहेत यावर एक नजर टाकूयात. तर शिवसेनेच्या 6 जागांवर शिवबाठाने दावेदारी केली आहे. भाजपाच्या 8 जागांवर शिवसेनेची शिवबाठाची दावेदारी, काँग्रेसच्या एका जागेवर त्यांनी दावेदारी केली आहे, तर शरद पवारांकडील एका जागेवर उद्धव यांनी दावेदारी केली आहे. समाजवादीकडील एका पक्षाकडे असलेल्या एका जागेवर उद्धव यांची दावेदारी. तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला आणि अर्थात शिवबाठाला मुसलमानांच्या मतांचा मोठा फायदा झालेला आहे आणि तेच आता सुद्धा फायदा करून घेण्याच्या प्रयत्नात असल्याचं दिसतंय, कारण की मुसलमान आमदारांच्या जागांवर मातोश्रीचा डोळा असल्याचं बघायला मिळतंय. मविआमध्ये सपा आणि काँग्रेसशी ठाकरेंचा संघर्ष होण्याची चिन्ह यामुळे निर्माण झालेली आहेत. महाविकास आघाडीमध्ये शिवबाठाला हवे असलेल्या या जागा नक्की कोणत्या आहेत पाहूयात. तर काँग्रेसकडे असलेली वांद्रे पूर्वची जागा झिशान सिद्दीकी यांच्या बंडखोरीमुळे उद्धव यांना हवी आहे. समाजवादी पार्टीकडे असलेली मानखुर्द आणि शिवाजीनगरची जागा आमदार अबू आझमी यांची जागा हवी आहे आणि अणुशक्ती नगरची नवाब मलिक आमदार असलेली जागा सुद्धा उद्धव यांना हवी आहे. त्यामुळे मुसलमान आमदारांच्या जागांवर मातोश्रीचा डोळा असल्याचं बघायला मिळतंय.
तर मुंबईमध्ये शिवबाठा जास्तीत जास्त जागा मागण्याच्या तयारीत आहे. यासह बहुतांश विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्याच्या तयारीत असलेली शिवबाठा अनेक ठिकाणी नवे चेहरे देण्याच्या प्रयत्नात आहे. यावेळेस वरुण सरदेसाई यांचं नाव सातत्याने समोर येतं. वरुण सरदेसाईला आता शिवबाठाकडनं उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा होतीये. काही दिवसांपूर्वीच वांद्रे पूर्वच्या विधानसभा प्रमुख म्हणून वरुण सरदेसाई याची नियुक्ती करण्यात आली. वरुण सरदेसाई याच्या उमेदवारीला गेल्या वेळेस शिंदेंनी कडाडून विरोध केला होता आणि त्यानंतर परिषदेसाठी मिलिंद नार्वेकरांना संधी दिल्याने वरुण आणखीनच अस्वस्थ झाला. मात्र आता वरुण सरदेसाईसाठी मातोश्रीवर पुन्हा एकदा मोर्चे बांधणी सुरू झाल्याचं दिसतंय. तर वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाई आणि दहिसरमधून तेजस्वी घोसाळकर यांना पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. तर वरुण सरदेसाईला उमेदवारी देण्यासाठी मातोश्रीवर नक्की काय काय घडतंय पाहूयात. वरुण सरदेसाई उद्धव यांचा भाचा आहे. वरुणच्या आईची बहीण रश्मी. वरुण सरदेसाईला आमदार होण्याची इच्छा. कल्याण पूर्वमधून वरुणच्या उमेदवारीसाठी उद्धव यांच्यावर दबाव. एकनाथ शिंदे यांच्या तीव्र विरोधामुळे वरुणची पहिली संधी गेली. वरुणची नाराजी काढण्यासाठी युवा सेनेचं प्रमुख पद वरुणला देण्यात आलं. विधान परिषदेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा वरुणने दावेदारी केली. अनिल परब यांच्याऐवजी वरुणला तिकीट द्या अशी मागणी झाली आणि घरातूनच उद्धव यांच्यावर पुन्हा दबाव टाकण्यात आला. वरुणाऐवजी अनिल परबांच्या पारड्यात उद्धव यांचं वजन. तर यातच मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिल्याने घरातच धुसफूस. मिलिंद नार्वेकर विधिमंडळात आणि वरुण घरातच राहिल्याने अस्वस्थ. नार्वेकर विधिमंडळात गेल्यावर वरुणचे विधानसभेसाठीचे प्रयत्न सुरू झाले. तर वरुणसाठी उद्धव काँग्रेसशीही भिडण्याच्या तयारीत आहेत आणि वरुणकडून वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात चाचपणी सुरू आहे. झिशान सिद्दीकीने काँग्रेसमध्ये बंडखोरी केल्याने मातोश्रीचा या मतदारसंघावर दावा.
तर ज्या पद्धतीने मुंबईवर शिववाठा दावा करते त्याच पद्धतीने काँग्रेसचा मोठा दावा हा मुंबईसह विदर्भावरही आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस राज्यातला मोठा पक्ष ठरला आणि विदर्भामध्ये काँग्रेसला सर्वात मोठं यश मिळालं. आता काँग्रेस नेते हे विदर्भावर दावा करतायत आणि विदर्भाच्या बहुतेक जागा या काँग्रेसलाच मिळाव्यात अशी मागणी काँग्रेसकडनं वारंवार होतीये. दरम्यान नुकताच काँग्रेसने जे सर्वेक्षण केलेलं आहे त्या सर्वेक्षणात सुद्धा काँग्रेस हाच राज्यामध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये मोठा पक्ष ठरेल असं या सर्वेक्षणातून दिसलंय. या सर्वेक्षणामुळे उद्धव यांना मात्र धडकी भरलेली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदावरून फटाके फुटणार का हे आगामी काळच ठरवेल. यासह JM Vishesh वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.